आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, जागतिक व्याघ्र दिन. याच्या निमित्त आपण रॅली काढत आहोत. रॅली काढून सर्वांना वनानिमित्त जागृत करून द्यावं यासाठी आम्ही रॅली काढत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, माझा हा आजचा पहिला व्हिडिओ आहे आणि पहिला व्हिडिओ म्हणजेच या चॅनलवर मी हा पहिला व्हिडिओ बनवत आहे. आणि याच्या अगोदर पण मी चॅनल बनवले आहे. जसं एक फास्ट जी के मराठी होता चॅनल, त्याचे काही कारण होते, त्याच्यावर काही रियूज कंटेंट वगैरे आला होता, त्याच्यामुळे मी त्या चॅनल बनवून व्हिडिओ टाकणे बंद केले. आणि चॅनल पण आहे सध्या, तरी पण मी या चॅनलच्या मार्फत मी स्वतःची माहिती आणि गावालगतचे वन्यप्राणी जीव कसे त्यांचा घर आणि संसार चालतो ते मी सर्व मी रोजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माफ करा मित्रांनो, मला बोलण्यासाठी थोडी भीती वाटते आणि मी बहुत अटकत अटकत बोलत आहे आणि सुचत नाही मग मी का बोलू, पण प्रत्येक दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी बोलण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला एक लाईक करा. ताडोबाचं नाव तर ऐकलं असेलच आणि मी इथला खाजगी असल्यामुळे इथली मी जाणकारी तुम्हाला मी स्पष्टपणे सांगू शकतो आणि तुम्ही माझ्यावर विश्वास पण ठेवू शकाल, कारण की मी इथला खाजगी आहे. माझा जन्म या जंगलातील गावामध्येच झाला, म्हणून तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. आपला खूप खूप धन्यवाद.